की आशाताईंचं नाव फक्त पारुंडे, जुन्नर किंवा पुणे जिल्ह्यापुरतं मर्यादित नसून जवळजवळ अर्ध्या अधिक महाराष्ट्रात पोहोचले आणि ते तुमच्या सगळ्यांच्या पाठबळावरती आणि त्यांच्या कर्तृत्वावर त्यांनी पोहोचवलंय. आमच्या सर्वांच्या विकासासाठी, गावच्या परिसराच्या विकासासाठी तुम्ही सर्व महिलांनी आशाताईंच्या आणि सोबत त्यांच्या समवेत असलेले चव्हाण साहेब असतील, भुजबळ साहेब असतील, या सर्वांच्या पाठीशी राहावं, त्यांना भरभक्कम पाठिंबा द्यावा आणि त्यांना विजयी करावं असं मी आपल्याला सर्वांना आवाहन करतो. की जसं महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहिणीचा आवाज आहे, तशीच ही तुमची लाडकी बहीण समजून, तुमची लाडकी बहीण समजून पुढच्या काही दिवसामध्ये किंवा येणाऱ्या काळासाठी, भविष्यासाठी तुम्ही ताईंच्या पाठीशी उभं राहणं आवश्यक आहे. त्यामुळे पुढचा मागचा विचार न करता पारुंडे गाव आणि परिसराचा विकास करण्यासाठी, येणाऱ्या पुढच्या पिढीचं भविष्य घडवण्यासाठी, त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी तुम्ही सर्वांनी, तुमच्या कुटुंबियांनी आणि शेजाऱ्या पाजाऱ्यांनी, सर्वांनी, नातेवाईकांनी त्यांच्या पाठीशी उभं राहणं आवश्यक आहे. आपल्या पारुंडे गावचं ग्रामदैवत शंभू महादेव बाबा ब्रह्मनाथ महाराज यांच्या चरणी नतमस्तक होऊन या संपूर्ण महाराष्ट्र राज्याचे आराध्य दैवत राजे शिवछत्रपतींच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करून आज आपण मुळात ज्या कार्यक्रमासाठी उपस्थित आहात, महिलांचा हळदी कुंकू, त्या आपण आपल्या बचत गटाच्या माध्यमातून महिलांचा हळदी कुंकाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि एवढा उशीर होऊन देखील आपण सर्व महिला किती एकोप्याने राहत आहे हे संपूर्ण गावाला आणि जगाला, सगळ्यांना लोकांना दाखवून देत आहे, त्याबद्दल मला मनस्वी आनंद आहे. आणि आपल्या हळदी कुंकवाच्या निमित्ताने आपल्याला भेटायला या ठिकाणी आपले शेजारील गावचे आणि जिल्हा परिषदेचे निवडणूक जे होते त्यांचे उमेदवार भुजबळ साहेब, चव्हाण साहेब हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच येणाऱ्या काही मिनिटामध्ये आपल्या गावच्या भूषण, तुम्हा सर्वांची लाडकी मोठी बहीण म्हणेल मी, कारण लाडकी बहिणीचा आवाज आहे, तर लाडकी मोठी बहीण जुन्नर तालुक्यात नव्हे तर जवळजवळ पूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये ज्यांना एक रणरागिणी म्हणून, एक बुलंद आवाज म्हणून ओळखलं जातं, त्या आशाताई बुचके ह्या जिल्हा परिषदेच्या उमेदवार देखील आहेत. तुम्हा सर्वांना एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते. मी नवी मुंबईत राहतो.
तसा जुन्नर तालुक्याचा, पुणे जिल्हा परिषदेचा किंवा पुणे जिल्ह्याच्या राजकारणाचा नवी मुंबईशी तसा तसा थेट काही संबंध नाही. परंतु मी ज्यावेळी नवी मुंबई महानगरपालिकेत किंवा नवी मुंबई शहरामध्ये फिरतो, त्यावेळी पुणे जिल्ह्याच्या बाहेरचे लोक आणि अधिकारी मला आवर्जून विचारतात, अरे त्या तुमच्या तिकडे त्या आशाताई बुचके म्हणून एक नेते आहेत. तर मग मी आपलं जसं काही काही माहित नसलं, बरं मग नाही त्या खूप डॅशिंग आहेत, बोला बरं मग नाही त्यांचं काम करण्याची पद्धत एकदम वेगळी आहे आणि त्या खूप पॉप्युलर आहेत. मग मी त्यांना हळूच सांगतो, हो त्या माझ्या गावातील आहेत आणि याचा मला अभिमान आहे. तर तुम्हाला मला सांगण्याचं तात्पर्य एवढंच की आशाताईंचं नाव फक्त पारुंडे, जुन्नर किंवा पुणे जिल्ह्यापुरतं मर्यादित नसून जवळजवळ अर्ध्या अधिक महाराष्ट्रात पोहोचले आणि ते तुमच्या सगळ्यांच्या पाठबळावरती आणि त्यांच्या कर्तृत्वावर त्यांनी पोहोचवलंय. आजच्या हळदी कुंकवाच्या निमित्ताने मी तुम्हाला सगळ्या महिलांना एवढंच आवाहन करेल की येणारा पुढचा जो काही आठवडा आहे आणि पुढचा जो काळ आहे, तुमच्या आमच्या सर्वांच्या विकासासाठी, गावच्या परिसराच्या विकासासाठी तुम्ही सर्व महिलांनी आशाताईंच्या आणि सोबत त्यांच्या समवेत असलेले चव्हाण साहेब असतील, भुजबळ साहेब असतील, या सर्वांच्या पाठीशी राहावं, त्यांना भरभक्कम पाठिंबा द्यावा आणि त्यांना विजयी करावं असं मी आपल्याला सर्वांना आवाहन करतो. आल्या ना तेव्हापासून सुरुवातीला ताईंनी माझ्या समवेत जे सुरुवातीचे काही दिवस आम्ही घालवले, ताई मला छोट्या भावासारखं मानून माझ्याशी एकदम आग्रहाने आणि हट्टाने आणि अधिकारवाण्याने बोलायच्या. ताईंचं आजही त्याच पद्धतीचं माझ्यावरती प्रेम आहे. जेव्हा कधी मला भेटतात त्याच पद्धतीने बोलतात. मगाशी मी तुम्हाला सगळ्यांना जे काही सांगितलं की जसं महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहिणीचा आवाज आहे, तशीच ही तुमची लाडकी बहीण समजून, तुमची लाडकी बहीण समजून पुढच्या काही दिवसामध्ये किंवा येणाऱ्या काळासाठी, भविष्यासाठी तुम्ही ताईंच्या पाठीशी उभं राहणं आवश्यक आहे. त्यामुळे पुढचा मागचा विचार न करता पारुंडे गाव आणि परिसराचा विकास करण्यासाठी, येणाऱ्या पुढच्या पिढीचं भविष्य घडवण्यासाठी, त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी तुम्ही सर्वांनी, तुमच्या कुटुंबियांनी आणि शेजाऱ्या पाजाऱ्यांनी, सर्वांनी, नातेवाईकांनी त्यांच्या पाठीशी उभं राहणं आवश्यक आहे. हे या ठिकाणी उपस्थित असलेले माझे काका खैरे काका यांच्या साक्षीने तुम्हाला सांगतोय, कारण त्यांच्या सर्वांसाठी ही फार मोठी आश्चर्याची गोष्ट आहे, हा या व्यासपीठावर कसा आला. हे बघा, हे तुमचं माझं सर्वांचं गाव आहे. आपल्या गावामध्ये ताई तर आपल्या गावच्याच आहेत, पण खैरे काका तुमच्या आमच्यासाठी पाहुणे आहेत. जरी माझे काका जरी असले, माझ्या मावशीचे ते पती आहेत, मिस्टर आहेत. तर आलेल्या आपल्या या ठिकाणी आलेल्या सर्व पाहुण्यांचं स्वागत करणे ही आपली परंपरा आहे, ही आपली संस्कृती आहे. म्हणून आता मान्यवर आलेले आहेत, आपण सर्वांना पुन्हा एकदा आवाहन करेल, आपण या सर्व उमेदवारांच्या पाठीशी ठामपणे उभे राहा, त्यांना पाठिंबा द्या आणि त्यांच्या कपाळी यशाचा टिळक कसा लागेल याची काळजी घ्या. या सर्व उमेदवारांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.